समृद्ध जीवन फूड्स इंडिया लिमिटेड या महेश मोतीवार यांच्या कंपनीच्या नावे असलेली Rolls Royce W B zero दोन ए बी झिरो एक तेवीस या क्रमांकाची आलिशान गाडी प्रशांत कोरटकर यांच्याकडे कशी गेली? समृद्ध जीवनच्या मालमत्ता ताब्यात घेऊन विक्री करून फसलेल्या गुंतवणूकदारांना त्यांची गुंतवणूक परत मिळवून देण्यासाठी नियुक्त करण्यात आलेले बिगर व्यावसायिक, यामध्ये गुन्हे अन्वेषण विभाग यासह सक्षम प्राधिकारी यामध्ये दोषी आहेत, असा आरोप जनसंघर्ष समितीचे अध्यक्ष शाहूराज माने यांनी केला आहे. Dharashiv news reporter Akash Potdar, Umarga, Dharashiv.
जय महाराष्ट्र. मी शाहूराज माने, अध्यक्ष, जनसंघर्ष समिती, महाराष्ट्र राज्य. समृद्ध जीवन multi state multipurpose cooperative society limited, Pune या महेश मोतेवारच्या सोसायटीचे सर्व मालमत्ता महाराष्ट्र शासनाने एम पी आय डी कायद्याअंतर्गत जप्त केलेल्या आहेत. महेश मोतेवारने जी अनियमितता केली त्याच्यावरती पुण्यामध्ये चतुर्शृंगी पोलीस स्टेशन आणि डेक्कन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झाले आणि त्याच्यानंतर तो या सर्व गुंतवणूकदाराचे पैसे परत देऊ शकत नाही असं महाराष्ट्र शासनाचं मत झाल्यामुळे त्यांनी महाराष्ट्र शासनाचं या राज्यपत्राच्या आधारे सर्व त्याच्या मालमत्ता दोन हजार अठरामध्ये या मालमत्ताची सूची तयार करून या सर्व मालमत्ता एस डी ओ हवेली पुणे जे सक्षम प्राधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती केली आणि त्याच्या अगोदर दोन हजार सोळामध्ये अवसायक लिक्विडेटर जो केंद्र सरकारचा माणूस आहे त्याची नियुक्ती करून याच्यामध्ये ईडी, सी बी आय आणि तपास अधिकारी म्हणून गुन्हे अन्वेषण विभाग पुणे यांचे डी वाय एस पी या सर्वांनी याच्यामध्ये जो अहवाल तयार केलाय आणि त्यांच्या निगराणीमध्ये ह्या सर्व मालमत्ता आहेत. या मालमत्ताची विक्री केल्यानंतर सर्व गुंतवणूकदाराचे पैसे परत मिळणार आहेत. आणि असं असताना याच्यामध्ये जी रॉल्स रॉयस गाडी आहे, ही रॉल्स रॉयस गाडी आता जे वादग्रस्त छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजीराजांचा अपमान करणारे प्रशांत कोरटकर त्यांनी ही गाडी वापरली, त्यांच्याकडे ही गाडी आहे. तर ही गाडी सुद्धा डब्ल्यू बी झिरो दोन ए बी झिरो एक दोन तीन या क्रमांकाची रॉल्स रॉयस गाडी, ही आलिशान गाडी त्याच्याकडे आली कशी? ही गाडी दोन हजार सोळामध्ये सीबीने नाशिकच्या विभागाने जप्त केलेली गाडी आणि ब्लॅकलिस्टमध्ये टाकलेली गाडी.
आज त्याच्याकडे कशी गेली? आणि हाच प्रकार नाही तर आम्ही चौकशी केल्यानंतर पुण्याच्या गुन्हे अन्वेषण विभागाच्या डीवायएसपीने आम्हाला एक लेखी उत्तर दिलंय की आजपर्यंत एकावन्न गाड्यापैकी फक्त पन्नास गाड्या, एकच गाडी जप्त केलेली आहे आणि बाकीच्या पन्नास गाड्या ह्या बाहेर आहेत. त्याच्यापैकी महेश मोतेवारकडे जो गाडी वापरता सध्या वापरतोय आडी, ती गाडी सुद्धा समृद्ध जीवनची मालमत्ता आहे जी की जप्त करण्यात आलेली आहे. परंतु अशा ह्या गाड्या सर्व वापरत असताना या गा-, गाड्या बाहेर कशा गेल्या, ह्या गाड्या ताब्यात का घेतल्या नाहीत आणि या गाड्या जर अशा बाहेर गेल्या असतील तर याच्यामध्ये जे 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 कोणी दोषी अधिकारी आहेत त्या सर्व दोषी अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावे. आणि या प्रशांत कोरटकर आणि त्याला जे कोणी साथ देणारे आहेत, आता ते तुषार कलाटे नावाचा एक नवीनच व्यावसायिक समोर आलेला आहे, दोन महिने झालं कोणाचे डो-, तोंड उघडलं नव्हतं, परंतु आता तो म्हणतोय की ही गाडी त्याच्या फार्म हाऊसवर होती. मुळशी येथे त्याचं जे फार्म हाऊस आहे, पिंपरी चिंचवडचा जो व्यावसायिक तुषार कलाटे, त्याच्याकडे तो म्हणतोय की ही गाडी मी बँकेकडून घेतली. मग सीबीआयच्या ताब्यात असलेली गाडी, ब्लॅकलिस्टेड गाडी, ही बँकेनं लिलाव कसं केलं? ही गाडी एमपीआयडीच्या यादीत असताना बाहेर कशी गेली? याच्यामध्ये खूप मोठा गौडबंगाल आहे. सर्व प्रशासकीय अधिकारीच याच्यामध्ये हस्तक्षेप करून, मिलीभगत करून आमच्या सर्व गोरगरीब लोकांचा पैसा हडप करत आहेत. याची तात्काळ चौकशी होऊन आम्हाला सर्व लोकांना, पीडित लोकांना न्याय द्यावा अशी मी महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला आवाहन करतो.